नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भातली जी काही तारीख आहे ते आता फिक्स करण्यात आलेली आहे. नक्की काय माहिती आहे, कोणती तारीख आहे, कधी जमा होणार आहे, थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण नोटीस पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी जे काही पत्र आहे ते काढण्यात आलेले आहे. हे पत्र मुख्यमंत्र्यांनी स्वतः जे आहे ते त्यांच्या सोशल मीडियावरती टाकलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी ही माहिती जी आहे ते आता दिलेली आहे. आता ही माहिती काय आहे, जसं की तुम्ही मागच्या वेळेस सुद्धा पाहिलं असेल, आता जी आर सुद्धा आला होता की निधी वितरित झालेला आहे. आणि ही माहितीच अशी आहे की जे काही पैसे मिळतात, सहा हजार रुपये मिळतात, ही योजना नक्की काय आहे, या योजनेअंतर्गत कोणाकोणाला पैसे मिळतात आणि या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत किती हप्ते देण्यात आलेले आहेत, अशा पद्धतीची जी काही माहिती आहे ती या वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी इथं प्रसिद्धीसाठी देण्यात आलेली आहे. अजून जर पाहिलं तर तुम्ही इथे पाहू शकता की जे काही हप्ते आहेत ते कधी कधी वितरित केले आणि किती कोटीचा लाभ आधार डीबीटीद्वारे संलग्न बँक खात्यामध्ये दिलेला आहे, ही सुद्धा माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. आणि जो काही पाचवा हप्ता आहे तो कधी वितरित केला ही माहिती दिलेली आहे. आणि तसेच यामध्ये सहाव्या हप्त्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर इथे शेवटी पहा, त्र्याण्णव पॉईंट वीस लाख शेतकरी कुटुंबांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सहाव्या हप्त्याचे सुमारे रक्कम दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. आता हा सहावा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. आता हे कधीपासून होणार आहे ती सुद्धा माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री काय म्हणतायत ते पहा. इथे मुख्यमंत्र्यांनी ट्विट करून इथे माहिती दिलेली आहे. काय माहिती आहे तर इथे पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सहाव्या हप्त्याचं वितरण आहे ते त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकऱ्यांना कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण होणार आहे. आता कधी होणार आहे तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्या अंतर्गत उद्यापासून, लक्षात ठेवा, उद्यापासून त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकऱ्यांना कुटुंबातील लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत एकवीस एकोणसत्तर दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी माननीय पंतप्रधान मोदींचे मनपूर्वक आभार असं सुद्धा इथे सांगण्यात आलेले आहे. हे ट्विट त्यांनी केलेले आहे आणि वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी हे सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला पाहिजे असेल तर लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर लक्षात ठेवा, हप्ता कधी भेटणार आहे तर उद्यापासून म्हणजेच एकोणतीस तारखेपासून इथे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. एकोणतीस मार्च पासून दोन तीन दिवसामध्येच, उद्यापासूनच उद्या जमा होतील, परवा जमा होतील, अशा पद्धतीने एक दोन दिवसामध्ये पैसे आता जमा होतील. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ ते आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.